बद्रीनाथ येथे जाणाऱ्या यात्रेकरूंनी भरलेले टेम्पो ट्रॅव्हलर वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने दरीत कोसळत अलकनंदा नदीत बुडाले. या प्रसंगी आठ जण जागीच ठार झाले तर जखमींची संख्याही मोठी आहे. गाडीत बसलेल्या यात्रेकरूंनी आरडाओरड करण्यास सुरुवात केली. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली. या घटनेची माहिती मिळताच तत्काळ बचाव पथक रवाना करण्यात आले. राज्य आपत्ती व्यवस्थापन तसेच पोलिसांनी ताबडतोब बचाव कार्य सुरू केले. नदीचा प्रवाह तीव्र असल्याने बचाव कार्यात अडचणी येत आहेत. अनेक जखमींना हेलिकॉप्टरद्वारे पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. आतापर्यंत सात जणांचे मृतदेह मिळाले असून मिळालेल्या माहितीनुसार टेम्पो ट्रॅव्हलमध्ये सुमारे सतरा प्रवासी प्रवास करीत होते. दरम्यान बद्रीनाथच्या पोलीस अधीक्षक डॉक्टर विशाखा अशोक भदाने.
है जनपद की जो पुलिस है वो ये पुलिस, उसके साथ साथ S D R F, D D R F, fire की टीम, एम्बुलेंस और सारे विभाग जो है इमीडिएटली रेस्क्यू ऑपरेशन में लगे हुए हैं। अब तक की जो सूचना है उसमें हमने लगभग पंद्रह जो यात्री है उनको हॉस्पिटल में भेजा गया है, जिनकी तबीयत सीरियस है, उनको हॉस्पिटल में इमीडिएटली उपचार जो है वो स्टार्ट कर दिए गए हैं। बाकी जो यात्री उनका रेस्क्यू किया जा रहा है।